छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिनानिमित्त वडुबुद्रुक व तुळापूर येथील समाधी स्थळावर नतमस्तक होऊन खासदार शिवाजीदादा आलोराव पाटील यांनी दर्शन घेतले तसेच छत्रपती संभाजी महाराजांच्या पालखी राताचे सारथ्यही केले यावेळी त्यांच्या समवेत पालकमंत्री गिरीश बापट आमदार शरददादा सनोने आमदार महेशदादा लांडगे आमदार बाबूराव पासरणे व मान्यवर आणि युतीचे पदाधिकारी उपस्थित होते